शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर ग्रामीण रुग्णालयाचं रूपांतर उपजिल्हा रुग्णालयात करण्यासाठी आमदार विनय कोरे यांनी हिवाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला होता. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी त्याची दखल घेतली आहे. त्यानंतर आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली. या ठिकाणी डायलिसिस आणि सोनोग्राफी मशीन देण्याबाबत आणि उपजिल्हा रुग्णालयासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवणार असल्याचं डॉक्टर दिलीप माने यांनी सांगितलं. शाहूवाडी तालुक्यातील वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन मलकापूरमध्ये उपजिल्हा रुग्णालय असणं आवश्यक आहे. सध्याच्या व्यवस्थेत ग्रामीण भागातील अनेक रुग्णांना पुरेशा वैद्यकीय सुविधा मिळत नाहीत, त्यामुळे रुग्णांचे हाल होत आहेत. या पार्श्वभूमीवर मलकापूर ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा द्यावा अशी मागणी होतीये. आमदार विनय कोरे यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात हा प्रश्न मांडला होता. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी त्याची दखल घेत आरोग्य यंत्रणेला सूचना दिल्या. त्यानंतर आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली. उपजिल्हा रुग्णालयासाठी आवश्यक असणाऱ्या सोयी सुविधा आणि जागेची त्यांनी पाहणी केली. तसंच ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस आणि सोनोग्राफी मशीन उपलब्ध करून देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी नगराध्यक्षा रश्मी कोठावळे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती Sarjerao Patil, doctor Abhishek Chaware, doctor H R Nirankari, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, नगरसेवक दिलीप पाटील, रमेश चांदणे, रुग्णालय समिती अध्यक्ष सुरेश भोगटे, जितेंद्र वळिवडेकर, शाखा अभियंता कुलदीप देसाई, शंतनू कोठावळे, किरण लगारे उपस्थित होते.